नमस्कार, सर्व शर्यतप्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त 31 मार्चला कडाव येथे भव्य बिनजोडच्या शर्यतींचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर ह्या बिनजोडच्या शर्यती कडाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथे असणार आहेत आणि या बिनजोडच्या शर्यतींमध्ये बिनजोडचे सर्व टॉपचे बैल असणार आहेत आणि सर्जा आणि बकासूर यांचीसुद्धा बिनजोडची शर्यत याच मैदानावर होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बक्षिसेही चांगली आहेत. तर एकूण या मैदानावर बिनजोडच्या बक्षिसेही 7 बाईक देण्यात येणार आहेत. कदाचित या 7 बाईकऐवजी 11 बाईकपर्यंत जाऊ शकतात. वेळेला 26 तारखेपासून पुढे या बाईक वाढण्याची शक्यता आहे, परंतु सध्या घडीला 7 बाईक या मैदानावर बक्षीस स्वरूपात देण्यात येणार आहेत. बरोबर या 31 मार्चला होणाऱ्या बिनजोडच्या मैदानावर बरीचशी छोटी मोठीसुद्धा बक्षिसे आहेत. त्यामध्ये कूलर आहे, LTD आहे, अशा प्रकारे बरीचशी बक्षिसे आहेत. तर पहिल्या सुरुवातीला सकाळी 8 ते 9:30च्या दरम्यान जेवढ्या काही गाड्या येतील त्या सर्व गाड्याची नोंदणी करून त्या गाड्यांमध्ये 3 टू व्हीलर सुरुवातीला बक्षीस देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आपण जर सकाळी 8 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत तिथे हजर राहून नाव नोंदणी केली तर आपणासुद्धा कदाचित लकी ड्रॉतर्फे बक्षीस मिळू शकते. मित्रांनो, या 31 तारखेच्या मैदानावरील बक्षिसांचे स्वरूप थोडक्यात जाणून घेऊया. जर आपण 11,000पर्यंत आपली जोडी आणि जमवीत असाल 11,000 रुपये भरून, तर 11,000वाल्यांना या 3 टू व्हीलर लकी ड्रॉतर्फे देण्यात येणार आहेत. त्यापुढे 11,000 ते 25,000पर्यंत जमणाऱ्या शर्यतींना 2 टू व्हीलर देण्यात येणार आहेत लकी ड्रॉतर्फे. त्यापुढे 25,000 ते 51,000पर्यंत जमवणाऱ्या शर्यतींना लकी ड्रॉतर्फे 2 टू व्हीलर देण्यात येणार आहेत. तसेच 3 गोंड्यांपासून पुढे हे जे काही बक्षीस असणार आहे त्यामध्ये कटिंग ठेवण्यात आलेली आहे. अशा प्रकारे बक्षिसांचे स्वरूप या मैदानावर असणार आहे आणि हे मैदान 31 मार्चला असणार आहे, कडाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथे. तर मित्रांनो, या मैदानावर जेणेकरून गरीब आणि गरजू खालच्या स्तराचे गाडा मालक आहेत बिनजोडमधील, त्यांचा विचार करून हे मैदान घेण्यात आलेलं आहे. आणि टू व्हीलरच्या व्यतिरिक्त इतरही बरीचशी बक्षिसे आहेत. कूलर आहे, LTD आहे आणि छोटी मोठी बरीचशी बक्षिसे या मैदानावर आपणास मिळतील. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.